शपथ आहे तुमच्या आईची. उमेदवार या तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुख आणि बनकर आबा जाहीर केला का? मी आनंदा माने जाहीर केला होता, तुम्ही सांगा खरं बोला. उमेदवार जाहीर केला शेका पक्षानं, मिटिंग घेतली, शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का बनकर आबा उमेदवार. जयाभाऊ नाव मला ठेवताय. 50 वेळा गावात आला माझ्या त्या ऑफिस पुढं जाताय, भुयारातनं गाडी बाग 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 वाजत जाते, ती करोडोपती असलेल्या त्या बाळासाहेब एरंडिया बांधल्या जाते. आमच्या गरीबाच्या घरी त्या ऑफिसमध्ये पोराच्या तर मिळाला असा तुम्हाला सारखंच मग मग चवदार जेवण करायचं तिकडे का पळत नाही. ही लढाई मी जास्त बोलत नाही. या शहरासाठी माझ्या हट्टाकोटी साहेबांनी 200 कोटी रुपये दिले. त्या 200 कोटी रुपयाची जर तुम्हाला काय दयामाया दाखवायची असेल, काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं काय फेडायचं असेल, धनुष्यबाण हे चिन्ह आहे. मला झटका नाही येणार देऊ. दीपक आबा साळुंखे पाटील, आईचं बापाचं नाव घेऊन 50 वर्ष गुलाबजामुन बासुंदीच खाताना इथपर्यंत आता जरा वाळलं जरा भेटायला लागलं का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवून आजारी सलाईन लावून सुद्धा गडी पळत सुटला बाळासाहेब एरंडिया बांधल्यावर. काय आमदार, काय दीपक आबा. तर दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे, मला माहित होतं तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाल इतका बारका शहाजी बापू नाही. तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या आणि ती जवळ्याला कशा गेल्या, टायमिंग माणसाची नावं मला विचार. मी का बसलो होतो निवडणुकीआधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट मोडलेलं आहे, पण मी शांत राहिलो, काय बोललो नाही, टीका केली नाही. पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही, पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली हे चित्र तालुक्याला माहित होतं, तरी आम्ही सहन केलं, कारण मित्र पक्ष आपला. आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं करताय तुम्ही, कशासाठी तोडलं? काय माझा गुन्हा होता? प्रशांत पर्रीकरची आमदारकी करायसाठी रात्रंदिवस भाऊ.